नमस्कार. मराठी व्याकरणातल्या एका अगदी सोप्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ती गोष्ट म्हणजे सर्वनाम. चला तर मग सुरुवात करूया.
कधी विचार केलाय का की बोलताना किंवा लिहिताना आपण एकाच व्यक्तीचं किंवा वस्तूचं नाव जर सारखं सारखं घेत राहिलो तर ते कसं ऐकू येईल? थोडंसं विचित्र आणि खरं सांगायचं तर कंटाळवाणं वाटेल, नाही का?
उदाहरणार्थ हे वाक्य ऐका. सागर एक चांगला मुलगा आहे. सागर शाळेत जातो. सागरचा मित्र पण चांगला मुलगा आहे. ऐकतानाच कसं तरी वाटतं, नाही का? सारखं सारखं सागर सागर, यामुळे वाक्यातला जो एक प्रवाह असतो ना, तो कुठेतरी हरवून जातो. पण काळजी नसावी. या समस्येवर आपल्या व्याकरणात एक खूपच सोपा आणि प्रभावी उपाय आहे. एक असा घटक जो आपल्या भाषेला अधिक सुंदर बनवतो. हो, व्याकरणात एक अशी छान युक्ती आहे जी भाषेतील ही नावांची पुनरावृत्ती अगदी सहजपणे टाळते.
आणि त्याच युक्तीला, त्याच संकल्पनेला आपण म्हणतो सर्वनाम. सर्वनाम काय करतं तर नावाच्या पुनरावृत्तीला टाळतं आणि आपलं बोलणं लिहिणं जास्त नैसर्गिक आणि सोपं बनवतं.
चला तर मग आता जरा खोलात शिरूया. या स्रोताच्या आधारे सर्वनाम म्हणजे नेमकं काय, त्याची व्याख्या काय आहे आणि त्याची काही उदाहरणं पाहूया. हे बघा, आपलं हे सगळं विश्लेषण थेट या शैक्षणिक साहित्यावरच आधारलेलं आहे. म्हणजे जी काही माहिती मिळेल ती 100% अचूक असेल.
तर व्याख्या एकदम सरळ आणि सोपी आहे. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखाद्या नावाच्या जागी दुसरा पर्यायी शब्द वापरतो त्यालाच सर्वनाम म्हणतात. किती सोपं आहे.
आणि मराठीत अशी बरीच सर्वनामं आहेत जी आपण रोजच्या बोलण्यात अगदी सहज वापरतो. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, तू, मग तो, ती, ते, हा, ही, हे आणि अगदी प्रश्न विचारताना कोण किंवा वाक्यांना जोडताना जो, जे, ही सगळी सर्वनामच आहेत.
ठीक आहे, आता हे शब्द तर पाहिले, पण वाक्यांमध्ये यांचा नेमका वापर कसा होतो ते बघूया, म्हणजे संकल्पना अजून पक्की होईल.
पहिलं वाक्य आहे, मी अभ्यास करतो. आता इथे बोलणारी व्यक्ती स्वतःचं नाव नाही घेत आहे. नावाऐवजी कोणता शब्द वापरलाय? मी. म्हणून मी झालं आपलं सर्वनाम.
पुढचं उदाहरण बघूया. आम्ही उद्या सहलीला जाऊ.
इथे बघा, फक्त एकच व्यक्ती नाहीये. बोलणाऱ्या व्यक्तीसोबत अजूनही काही लोक आहेत. त्या सगळ्यांची नावं घेण्याऐवजी एकच सोपा शब्द वापरला, आम्ही. हेच तर आहे सर्वनाम.
तिसरा वाक्य आहे, आपण आज वाचन करू. या वाक्यातलं आपण हे सर्वनाम आहे. हे सगळ्यांना सोबत घेऊन बोलण्यासाठी किंवा आदराने बोलण्यासाठी वापरलं जातं. आता चौथं वाक्य पाहूया, ही माझी टोपी आहे.
इथे टोपी या नामाकडे किंवा वस्तू दर्शवण्यासाठी ही हा शब्द वापरलाय, म्हणून या वाक्यात ही हे सर्वनाम आहे. पाचवं उदाहरण जरा इंटरेस्टिंग आहे. हा एक प्रश्न आहे, कोण आहे रे तिकडे?
गंमत बघा, इथे जो प्रश्न विचारण्यासाठी कोण हा शब्द वापरलाय ना, तो स्वतःच एक सर्वनाम आहे, कारण तो तिकडे असलेल्या व्यक्तीच्या किंवा गोष्टीच्या नावाच्या जागी आलाय. आणि आता शेवटचं उदाहरण. ही म्हण तर आपण सगळ्यांनी नक्कीच ऐकली असेल, जे चकाकते ते सोने नसते.
या वाक्यात जे हा जो शब्द आहे ना, तो वाक्याच्या पुढच्या भागाशी संबंध जोडतो, म्हणून याला संबंधी सर्वनाम म्हणतात. आहे की नाही भारी?
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली असेल की ही सर्वनामा म्हणजे फक्त व्याकरणातले कोरडे नियम नाहीत, तर ती आपल्या भाषेला सोपी, सुंदर आणि एकदम प्रवाही बनवणारी एक जबरदस्त युक्ती आहे.
आता जाता जाता एक छोटासा विचार. आज दिवसभर बोलताना आपण नकळतपणे कोणते कोणते सर्वनामं वापरली असतील, जरा आठवून बघा. म्हणजे लक्षात येईल की हे सर्वनाम आपल्या बोलण्याचा किती अविभाज्य भाग आहे.